नमस्कार साहेब, माझं नाव गणेश बसवत आहे. मी बालापूरवरून आलेलो आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस आलो इथे त्यावेळेस तुमचं नाव ऐकून आम्ही आलेलो आणि तुमचं नाव MASHAL न्यूजचं नाव म्हणून फार मोठं आहे, ह्या हिशोबाने आम्ही एक बातमी द्यायला आलेलो, परंतु तुमचं नाव खूप गाजलेलं आहे असं करून आलो आणि माझ्या मित्राबरोबर गंगाराम वारंगडे याच्याबरोबर आलो. त्यावेळेस ती बातमी वगैरे झाली आणि आपण चर्चेला बसलो. त्याच्यात तुम्हाला असं वाटलं की हे मुलं जरा करतील, काहीतरी काम करतील, म्हणून पत्रकारी ही तुम्ही आम्हाला दिली आणि त्याच्यामुळं पत्रकारी तर तुम्ही दिली, तुमचं त्याबद्दल अभिनंदन आहे. आणि दिल्यानंतर मला त्याच्यातलं पत्रकारी ह्या विषयातलं काहीच माहीत नसल्यामुळं मी घरी जाऊन नंतर विचारात पडलो की ह्या गोष्टीतलं मला काहीच माहीत नाही आणि पत्रकारी आपल्याकडे दिली तर कसं काय करायचं. त्याच्यानंतर मग परत आम्ही तुमच्याकडे आलो आणि तुम्हाला प्रश्न विचारायचा आमच्या मनात ठरलं का बाबा एखादा मोर्चा असेल तर त्यावेळेस मोर्चात कशा पद्धतीने कोणाला हँडल करायचं, कोणाशी बोलायचं आणि त्यांची शूटिंग कशी करायची, हा प्रश्न आमच्या मनात सतत म्हणजे घोळत राहिला.
मोर्चाची बातमी तुम्हाला कव्हर करायची आहे.
हो.
पहिला तुम्हाला सांगतो, तुम्ही जे सांगितलं किंवा पत्रकार आम्हाला काही जमत नव्हतं किंवा आम्ही केलेलं नाही, तुम्ही कधी पत्रकार नव्हता तरी आम्ही तुम्हाला पत्रकार काय केलं ते तुम्हाला सांगतो.
नाही,
पहिली गोष्ट, आदिवासी समाजामध्ये पत्रकार हे खूप कमी आहेत आणि जे आहेत ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत.
बरोबर.
पण नेमकी आदिवासी समाजाला काय गरज आहे, ग्रामीण भागाला काय गरज आहे, त्यांचे नेमके कोणते प्रश्न आहेत, त्यांच्या कोणत्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी तुमच्यासारख्यांचीच गरज होती. तुम्ही सांगता की आम्हाला बोलता येत नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, पण तुम्ही आपले लोक आपली लोक आहेत, आपण जे बोलतो ते त्यांना समजतं.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की मला मला शुद्ध बोलता येत नाही, माझ्या समाजाला तरी कुठे शुद्ध बोलता येतं.
हो.
की आम्हाला इतर जे लोक करतायत चांगल्या प्रकारे, त्यांचं दिसायला चांगले आहेत ते किंवा बोलायला चांगले आहेत, त्यांना टॉक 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 असं मराठी शुद्ध बोलतायत, पण माझा जो समाज आहे त्याला जे समजतं, जे कळतं ते मला लोकांना देता आलं पाहिजे, तेवढीच गरज आहे आपल्याला, बाकी काही गरज नाही.
देता आलं पाहिजे.
आणि म्हणून तुमची पत्रकारिता तुम्ही करत नसतानाही तुम्हाला पत्रकार केला.
बरोबर.
आता तुम्ही पत्रकारिता करताय बरोबर, बरोबर, तुमच्या बातम्या यायला लागल्या.
हो.
पहिला फरक ना आता फरक काय जाणवतो तुम्हाला?
पहिल्यापेक्षा आता पहिले लोक ओळखायचे नाही आम्हाला, पण आता एक पत्रकार म्हणून ओळखतात, कारण एक दोन बातम्या आमच्या आलेल्या आहेत न्यूजवर, MASHAL न्यूजवर लोकांना माहीत झालं.
हा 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 म्हणजे लोकांना माहीत झालं की हे पत्रकार आहेत, म्हणजे एक वेगळी ओळख आपली निर्माण झाली.
हा, निर्माण झालं. बरोबर.
म्हणजे आमचं नेहमीच म्हणणं असतं की आपण नुसतं जगायचं म्हणून जगायचं नाही, तर चार चौघांपेक्षा आपण वेगळं जगायचं,
बरोबर.
अशी तुमची वेगळी ओळख निर्माण झाली.
हो.
आता प्रश्न तुमचा आहे मोर्चाचा. तर मोर्चा कव्हर करताना मशालची एक वेगळी पद्धत आहे. इतर वृत्तपत्र काय करतात, इतर चॅनलवाले काय करतात की मेन जो प्रमुख माणूस जो आहे तो काय बोलला तेवढ्या चार लाईन घ्यायच्या, त्याची बातमी बनवायची, हा या मागण्यांना मोर्चा झाला, हे हे उपस्थित होते, इथे त्यांची बातमी संपते.
बरोबर.
आम्ही काय करतोय, तो प्रमुख नेता जो आहे त्याचं पूर्ण भाषण घ्यायचंच, पण जो आधी बोलतोय ना, याला सुरुवातीला कोणाला बोलायला देतात, जो साधा कार्यकर्ता असतो त्याला, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा असे देतात.
त्याला, बरोबर.
आपल्याला पूर्ण मोर्चा कव्हर करताना पहिल्या माणूस जो बोललाय तिथून तर शेवटच्या भाषणापर्यंत सगळ्यांची भाषणं आम्ही दाखवतो. तुम्ही बघितलं चॅनलवर, प्रत्येकाला मानतात, कारण नेताच पुढे जातो.
हो.
मोर्चाची तयारी कोणी केली असते? सामान्य कार्यकर्त्यांनी.
सामान्य कार्यकर्ते.
माणसं सामान्य कार्यकर्ते जमा करतात, सगळ्या तयारी करतात. नेता ऐकता येऊन भाषण करतो ना, सगळे पत्रकार नेत्याचं भाषण दाखवतो. MASHAL काय करतोय की मशालमध्ये आधी जो भाषण केला ज्यांनी सुरुवातीला, म्हणजे सूत्रसंचालन जो करतो, त्याच्यानंतर जो पहिला भाषण करेल, प्रास्ताविक करेल, किंवा शेवटी आभार मानेल, या सगळ्यांची भाषण आपल्याला दाखवायची असतात. तर रेकॉर्डिंग करताना मोबाईल आडवा पकडायचा, मोबाईल आपण आडवा पकडायचा आणि तो भाषण जो करतोय त्याचं पूर्ण भाषण घ्यायचं.
आडवा पकडायचा.
भाषण करताना गर्दी किती जमा आहे, बॅनर कोणते आहेत, बोर्ड कोणते आहेत, ते सगळं ते घ्यायचं आणि ते भाषण त्यांना दाखवायचं. म्हणजे तुम्ही 10 लोकांनी भाषण केली तर आपण 10च्या 10 भाषणं आम्ही दाखवतो. म्हणजे मशालचं ते एक वेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणजे मशालचा पत्रकार एखाद्या मोर्चाला, एखाद्या आंदोलनात जर उपस्थित असेल तर त्यांना माहित असतं की आपली सगळी भाषणं मशालवर येणार आहेत.
येणार आहे. बरोबर.
दुसरी गोष्ट, मोर्चा कव्हर करण्याच्या आधी त्यांच्या मागण्या काय, त्याची पहिली बातमी बनते. म्हणजे तुम्हाला जर एखादा मोर्चा डिक्लेअर झाला तर तो 8 दिवस आधी होतोय.
हो.
मोर्चा जो 8 दिवस आधी डिक्लेअर झाला म्हणजे 8 दिवस आपल्या हातात आधी बातमी पाहिजे. पत्रकारांनी आधी जाऊन त्यांना विचारलं पाहिजे कोणत्या कारणावर तुमचा मोर्चा आहे.
बरोबर.
म्हणजे बातमी आपल्याला मिळते, पण त्यांचा मोर्चा आहे हेही लोकांपर्यंत पोहोचतं. बरोबर.
बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा जो मोर्चा आयोजक आहे तो त्याची आपण बाईट घेतली पाहिजे. म्हणजे 8 दिवस आधीच त्यांचं पत्रक निघाल्या निघाल्या पत्रकार त्यांच्या घरी जर पोहोचला, त्यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचला, तर ती खरी पत्रकारिता, ती खरी पत्रकार.
बरोबर.
ज्या दिवशी मोर्चा येईल त्या दिवशी आपण जाऊन 4 तास बसायचं आणि बातमी 4 ओळीची लिहायची, याला पत्रकारिता नाही बोलत. बरोबर. म्हणजे आधी आपण बाईट घेतली.
बरोबर. हो.
पुन्हा त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांनी ज्या पत्रकात टाकल्यात की आम्हाला ह्या ह्या समस्या आहेत, इथे पाणी योजना नाही आहे, इथे रस्ता नाही आहे, इथे आम्हाला रोजगार नाही आहे, तर ते का नाही आहे त्याचा शोध पत्रकारांनी घेतला पाहिजे. मग संबंधित खातं कोणतं आहे किंवा रोजगार हमी, त्यांना रोजगार नाही मिळाला, रोजगार हमीची कामं का नाही मिळाली, तर तुम्ही ती बाईट त्या तहसीलदारांची, त्या बीडीओची किंवा त्या संबंधित यंत्रणेची घेतली पाहिजे.
बरोबर.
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 त्या जेवढे वन हक्काचा प्रश्न असेल तर वन अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे तुमच्यावर मोर्चा निघणार आहे तर या या समस्यांबाबत तुमचं म्हणणं काय. म्हणजे तुम्ही 8 दिवस ती बातमी सतत ते मोर्चाची चालवू शकता.
हो.
आता मोर्चामध्ये सगळं चांगलंच होतं का? नाही, काही गोष्टी चुकीच्याही होतात.
नाही. चुकीचे आहे.
आपण जेव्हा ते चांगलं दाखवतो तेही दाखवा, काही गोष्टी चुकीच्या होत असतील तेही दाखवा.
हो.
म्हणजे बऱ्याच वेळा लोकांना फसवून आणलं जातं मोर्चाला.
बरोबर.
त्यांना विचारा मोर्चा तुम्हाला कशासाठी आणलं होतं? मग या या मागण्यांसाठी. मग तुम्हाला काय सांगितलं होतं? ते म्हणते नाही तुम्हाला जेवण मिळेल, तुम्हाला जायची गाडी मिळेल, तुम्हाला हे मिळेल ते मिळेल. म्हणजे तुम्हाला मिळालं का? <clears throat> नाही मिळालं.
नाही.
तर तीही बातमी आपल्याला दाखवता आली पाहिजे.
बरोबर.
बऱ्याच वेळा राजकारणी काय सांगतात, एखाद्या सभेला गर्दी करायची असली तर ते काय करतात, चला तुम्हाला 500-500 रुपये देतो,
हं. हो.
आणि ते देत नाही त्यांना.
नाही देत.
म्हणजे आपल्याकडे फार वेळा घडतं ते, की तुम्हाला जेवण आहे, पार्टी आहे, तर तुम्हाला आता ही योजना मिळणार आहे, तुम्हाला ट्रॅक्टर मिळणार आहे, तुम्हाला नांगर मिळणार आहे, असं काय काय सांगून त्यांना नेतात आणि प्रत्यक्षात त्यांना ते मिळत म्हणून मोर्चा संपल्यानंतर मोर्चाला आलेल्या सामान्य, पुन्हा एकदा आपण सामान्य माणसाकडे जायचं, नेत्यांकडे नाही.
बरोबर. हं. नाही.
नेत्यांचं घ्यायचंच त्यांच्या बाईट्स, पण जो शेवटच्या टोकाला जो बसलेला त्याला विचारायचं की तू मोर्चाला बाबा का आला होतास, त्याला त्या मोर्चाची माहिती आहे का ती बघा, तुला काय सांगितलं होतं.
बरोबर.
मग तो मजेशीर असतो त्यांची उत्तरं.
हो.
म्हणजे तो कोणाच्या मोर्चाला आला. आणि आपल्याकडे जे मोर्चे असतात ते माहिती आहे का तुम्हाला? कम्युनिस्टांचा मोर्चा असतो तीच लोक, मनसेचा मोर्चा असतो तीच लोक, राष्ट्रवादीचा असतो तीच लोक, सगळ्या पक्षांची लोक तीच असतात, फक्त झेंडा बदललेला असतो, कारण लोक तर तीच आहेत ना आपल्याकडे.
तीच असतात. बरोबर. हं.
मग विक्रमगड तालुका आहे, तर विक्रमगड तालुक्यामध्ये तीच लोक आहेत.
तीच आहेत. आपलीच आहे. हो.
गावामध्ये गाडी उभी केली की बसतात नाही, मोर्चाला जातात,
हं.
बरोबर. मग ती लोक नेमकी त्या पक्षाची आहेत का?
हो.
म्हणजे काँग्रेसचा माणूस मग राष्ट्रवादीच्या मोर्चाला असतो, तोच माणूस शिवसेनेच्या मोर्चाला असतो, तोच कम्युनिस्टच्या मोर्चाला असतो.
हं. हं.
तर अशी लोक घेऊन त्याची आपल्याला बातमी करता येते.
बरोबर.
तर तुम्ही तर प्रत्येक मोर्चामध्ये दिसता, नेमकी तुम्ही कोणत्या पक्षाचे आहे, या तुमच्या नेमक्या समस्या काय आहेत हे त्यांना विचारलं पाहिजे.
हं.
म्हणजे मोर्चाची बातमी कव्हर करताना आपण फक्त भाषणच नाही दाखवत, तर आपण सामान्य लोकांच्या मनामध्ये काय ते विचारतो.
विचारलं पाहिजे. हो.
आपण सामान्य गर्दी कधी जाऊन त्यांचे चेहरे दाखवतो. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आम्ही की आपण त्यांच्या प्रत्येकाचा चेहरा दिसला पाहिजे. बरेच लोक म्हणतात अरे माझा चेहरा दिसला, कारण आपण नेते दाखवतो, नेते नका दाखवू, तुम्ही सामान्य माणूस दाखवा.
हं. बरोबर. हो.
त्यांनी कोणता बॅनर हातात पकडलाय तो दाखवा, त्यांची कोणती मागणी होती आणि ती मागण्या किती वर्षापासून आहेत, म्हणजे बऱ्याच मागण्या आहेत तर त्या वर्षानुवर्षे त्या चालू झाल्या. म्हणजे लहानपणी आपण त्याच मागण्या ऐकत होतो,
हो.
बरोबर.
आंबील पेव पण पलाट झेव, ते अजून तेच चालू आहे.
हं.
म्हणजे पलाट मिळाला का, का नाही मिळाला, हा
हो.
बरोबर.
म्हणजे त्याच त्याच मागण्या एवढ्या वर्ष का थांबलेल्या आहेत? एक तर नेते आपल्या वेडे बनवतात किंवा सरकार आपल्या वेड्या बनवतात, कोण वेड्या बनवतंय? म्हणून त्या लोकांनी मागण्या केलेल्या आहेत त्या लोक आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसल्या पाहिजेत, त्याच्यावर आपल्या लोकांनी चर्चा केली पाहिजे, लोकांना वाचा फुटली पाहिजे. आणि प्रत्येकाची बाईट, भाषण झालं ते भाषण असतं तासभराचं,
हं. हो.
नेमकं त्याला काय सांगायचंय त्याची ती बाईट एक 2-3 मिनिटाची त्याची बाईट घेतली पाहिजे. लक्षात आलं?
हो.
म्हणजे मोर्चाच्या प्रमुखांना आपण, जसं मी पहिल्यांदा बोललो की राजकारण्यांच्या नजरेत नजर घालून तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तसं तुम्हाला मोर्चेकरांच्याही नजरेत नजर घालून बोलता आलं पाहिजे, एक सगळं कव्हर करता आलं पाहिजे, तिथल्या लोकांनी आपली दखल घेतली पाहिजे.
बरोबर. हो.
ह्या जर एवढ्या जर तुम्ही गोष्टी केल्या तर ती चांगल्या प्रकारे बातमी तयार होईल.
होईल.
ते कुठून सुरुवात करायची आपल्याला? ज्या दिवशी आता मोर्चा मी समजा सांगितलं, हा त्याशी पत्रक निघतो तिथून,
8 दिवस अगोदरपासून. तिथून.
तिथून तुम्ही त्या प्रमुख जो असेल त्याची बाईट घेतली पाहिजे.
हो.
त्यांनी 8 मागण्या केल्या, त्या 8 मागण्या कोणत्या कोणत्या संबंधित आहेत? तहसीलदाराशी संबंधित आहे, बीडीओशी संबंधित आहे, पोलिसांशी संबंधित आहे, फॉरेस्टशी संबंधित आहे. त्या लोकांना जाऊन विचारलं पाहिजे का असा असा मोर्चा निघतोय, तुमचं काय म्हणणं आहे? पण त्यांनी माहिती नाही दिली तर तिथेच उभं राहून समजलं, अशाशी प्रश्न विचारला, यांनी माहिती आम्हाला दिली नाही,
हं. नाही. बरोबर.
काही आपल्याला प्रॉब्लेम नाही.
हो.
आता कायदा आहे की तुम्हाला कॅमेरा किंवा मोबाईल, आपण जर मोबाईलवर शूटिंग करू सगळ्या, मोबाईल कुठल्याही कार्यालयात तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि शूटिंग करू शकता, तुम्हाला कोणी अडवणार नाही, कारण ते जनतेचे नोकर आहेत, ते जनतेसाठी बसलेत.
नाही. हो.
तुम्ही काय करता ते आम्हाला जनतेला दाखवायचं आहे, आम्ही पत्रकार आहेत, तो आमचा अधिकार आहे, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे तर तुम्ही पत्रकार.
हो. अधिकार आहे. बरोबर. हो.
फक्त एवढंच, पत्रकार लाचार झाला, पत्रकार घाबरला, पत्रकारांनी पैसे घेतले तर तो पत्रकार नाही.
नाही.
त्यांनी किती छाती कुटून सांगितलं मी पत्रकार आहे तर लोक त्याची दखल घेत नाही.
नाही. बरोबर.
असे किती पत्रकार आले आणि गेले, ते फक्त कार्डापुरती पत्रकार आहेत.
हो.
ते काय शोधतात, कुठे आपल्याला काहीतरी मिळेल, कुठे भ्रष्टाचार झालाय आणि आपल्याला पैसे मिळतील, कोणी पैसे खाल्लेत तर आपल्याला पैसे खाता येतील, हे तुझ्या डोक्यामध्ये असतं.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना लोक स्वीकारत नाहीत.
नाही.
तुम्हाला चांगल्या प्रकारे लोक रिस्पॉन्स कधी देतात, तुम्ही लोकांच्या समस्यांना वाचा फोडाल तेव्हा.
हो.
मोर्चा झाला, गर्दी जमली, त्याच्यानंतर काय, किती समस्या सुटल्या, त्याचाही पाठपुरावा पत्रकाराला करता आला पाहिजे.
हो.
ओके, ठीक आहे.
ओके.